आता ए टी एममधून पी एफचे पैसे काढता येणार आहेत. केंद्र सरकार ई पी एफ ओ सदस्यांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. ए टी एम कार्ड देणे, पी एफ धारकांना ए टी एम कार्ड देणे आणि पी एफ योगदानाची मर्यादा वाढवण्यावर केंद्र सरकार विचार करत आहे. ए टी एम कार्डमुळे सदस्यांना सहजपणे पैसे काढता येतील, तर योगदानात वाढीमुळे निवृत्तीनंतरचा निधी वाढेल. पेन्शन योगदानातही वाढ होण्याची शक्यता आहे, यामुळे निवृत्ती जीवन अधिक सुरक्षित होईल. हे बदल मे जून दोन हजार पंचवीसपर्यंत प्रभावी होण्याची अपेक्षा आहे. आता ए टी एममधून पैसे कसे काढता येणार आणि E P F O three point zero हे काय आहेत ते आपण बघूयात. केंद्र सरकार आता मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. ई पी एफ ओ सदस्यांची सुविधा वाढवण्यासाठी केंद्र सरकार या योजनेच्या अंतर्गत E P F O three point zero या योजनेच्या अंतर्गत केंद्रीय कामगार मंत्रालय कर्मचाऱ्यांना पेन्शन कंट्रीब्युशन आणि डेबिट कार्ड सारखं एक ए टी एम कार्ड देणार आहे. तशा प्रकारच्या हालचाली केंद्रीय स्तरावर चालू झाल्या आहेत. त्यामुळे हे कार्ड मिळाल्यास भविष्यात ई पी एफ ओ मेंबर्सना पी एफचा पैसा थेट ए टी एममधून काढता येणार आहे. त्यामुळे लाखो कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. येत्या मे जून दोन हजार पंचवीसपर्यंत ही सुविधा मिळण्याची शक्यता आहे. सध्या ई पी एफ मेंबर्सना ई पी एफच्या खात्यातून पैसे काढायचे असेल तर ते पैसे अकाउंटमध्ये जमा होतात. त्यासाठी सात ते दहा दिवसांचा कालावधी लागतो. कधी कधी त्यापेक्षाही जास्त कालावधी लागतो. त्यासाठी सर्व कागदपत्रे ई पी एफ ओकडे जमा करावी लागतात. शिवाय पैसे काढण्यासाठीच योग्य कारणही द्यावं लागतं. त्यानंतर हा पैसा बँक अकाउंटमध्ये जमा होतो. पण ए टी एम कार्डसारखं कार्ड मिळाल्यानंतर ई पी एफ धारकांना ए टी एममधून थेट पैसे काढणं शक्य होणार आहे. आणखी मोठा निर्णय केंद्र सरकार घेणार आहे. एका माहितीनुसार केंद्र सरकार आणखी मोठं पाऊल उचलण्याच्या तयारीत आहे. कर्मचाऱ्यांना पी एफ योगदानावर असलेल्या बारा टक्केच्या मर्यादेला हटवण्यावर केंद्रात हालचाली सुरू आहेत. या बदलामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या बचतीच्या आधारावर अधिक योगदान करण्याचा पर्याय मिळू शकेल. पण नियोक्त्याचे योगदान निश्चित राहील, तसेच ते सर्व कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या टक्केवारीतून केले जाईल. सध्याच्या स्थितीत कर्मचारी आणि नियोक्ता दोघेही कर्मचारी प्रॉडक्ट प्रॉव्हिडंट फंडात बारा टक्के योगदान देतात. नियोक्त्याच्या योगदानापैकी आठ पॉईंट तेहतीस टक्के ई एफ एस पंच्याण्णव अंतर्गत पेन्शन कपात म्हणून जाते आणि तीन पॉईंट सदुसष्ट टक्के ई पी एफमध्ये जमा असते.
पेन्शनमध्येही वाढ. कर्मचारी पी एफ योगदानावर असलेली मर्यादा हटवली जाऊ शकते, तर कर्मचाऱ्यांचे योगदान बारा टक्के वरच राहील. या बदलाचा पेन्शन रकमेवर परिणाम होणार नाही, कारण पेन्शन अंशदान देखील आठ पॉईंट तेहतीस टक्क्यांवरच स्थिर राहील. पेन्शन रक्कम फक्त तेव्हा वाढेल जेव्हा सरकार पी एफ कपातीसाठी वेतन मर्यादा वाढवली जाईल. ही मर्यादा सध्या पंधरा हजार रुपये आहे. केंद्र सरकार या मर्यादेला एकवीस हजार रुपयेपर्यंत वाढवू शकते, अशी चर्चा आहे. कर्मचाऱ्यांचे अधिक योगदान त्यांना अठ्ठावन्न वर्ष पूर्ण केल्यानंतर एक मोठा निवृत्ती निधी मिळण्यास मदत करू शकतो. ई पी एफ ओ सदस्यांना स्वेच्छेने पी एफ अधिक योगदान करण्याचा पर्याय देखील आहे. कर्मचारी त्यांच्या अनिवार्य बारा टक्के योगदानापेक्षा अधिक पी एफ कपात करण्याची मागणी करू शकतात. अधिक पी एफ योगदान मूळ पगार आणि महागाई भत्त्याच्या शंभर टक्क्यांपर्यंत असू शकते. त्यावर मूळ योगदानासारखाच व्याजदर लागू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.